पंजाबरावांचा नवीन हवामान अंदाज. आज आणि उद्या महाराष्ट्रातील या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता. मोसमी पावसाचा मध्यंतरी दहा दिवसांचा खंड पाहायला मिळाला. महाराष्ट्रातील सह देशातील अनेक राज्यांमध्ये पावसाचा खंड पडला होता. यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली होती. मात्र वीस जूननंतर परिस्थिती बदलली आणि राज्यातील अनेक भागांमध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाली. तेवीस ते चोवीस जूनच्या सुमारास राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडला. यानंतर मात्र पुन्हा पावसाचा जोर काहीसा कमी झाला आहे. अनेक ठिकाणी अजूनही मुसळधार पावसा पावसाला नाही. नागपूर शहरातील जिल्ह्यांमध्ये मान्सून दाखल झाल्यानंतर मुसळधार पावसाची प्रतीक्षा आहे. अशातच ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव खंड यांनी एक नवीन हवामान अंदाज वर्तवला आहे. पंजाबरावांनी वर्तवलेल्या आपल्या सुधारणा हवामान अंदाजानुसार राज्यातील आज आणि उद्या जोरदार पावसाची शक्यता आहे. आज एकोणतीस जून आणि उद्या तीस जून दोन हजार चोवीसला राज्यातील उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा, पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भ या भागात भाग पडला जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.